नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता तनयाला स्वतःला खूप लकी मानत असते, खूप खुश होत असते की वसुंधराची रूम तिने हिरावून घेतली. वसुंधराला आपल्या छोट्याशा रूममध्ये येऊन तिला राहावं लागतंय, तेही तिच्या 3 मुलांसोबत. आणि तिला असं वाटत असतं की वसुंधरा आपल्या रूममध्ये ॲडजस्ट करू शकणार नाही आणि शेवटी ती आपले पाय पकडायला येईल, तिच्या रूमची भीक मागायला येईल आणि परत मला माझी रूम दे असं म्हणायला येईल. आणि तेव्हा ती तिला सांगेल की माझ्या मम्माला जे पैसे द्यायचे होते ना ते परत मला मिळवून दे, आणि ती बदला घेईल असं तिच्या डोक्यात चालू असतं. पण इकडे उलटच होतं. वसुंधरा, तिघेही मुलं आणि आकाश एवढ्याशा छोट्याशा रूममध्ये सुद्धा खूप खुश असतात. रात्रीची वेळ झालेली असते आणि मुलं आकाश आणि वसुंधरा मिळून खेळत असतात, एकमेकांना गुदगुल्या करत असतात, कुशीने मारत असतात आणि खूप एन्जॉय करत असतात. आता तनया खोलीमध्ये डोकावते आणि बघते, बापरे, एवढ्याशा रूममध्ये हे सगळेजण खुश कसे राहू शकतात आणि किती आनंदी दिसतात, आणि हा आनंद खरं तर माझ्या चेहऱ्यावरती असायला हवं, पण एवढ्याशा रूममध्ये सुद्धा ही माणसं किती खुश आहेत आणि माझा डाव परत एकदा फसला. या सगळ्यांना मला ॲडजस्ट करताना बघायचं होतं, पण इथे तर उलटच दिसतं आहे. तनयाला खरं तर हे समजत नसतं की आनंद हा छोट्या किंवा मोठ्या रूमवरून डिपेंड करत नाही, तर आनंद तिथे राहणाऱ्या लोकांच्या स्वभावावरून, त्यांच्या मनावरून सिद्ध होत असतो. ती लोकं एवढ्याशा रूममध्ये सुद्धा, कमी जागेत सुद्धा कसं ॲडजस्ट करून घेतात याच्यावर अवलंबून असतो. तनयाला आता त्या गुंडाचा फोन आलेला असतो, जो विशाखाला ब्लॅकमेल करत असतो आणि तो म्हणत असतो की हे बघ, मला माझे पैसे हवेत, तुझ्या आईने आकाशला मारण्याची सुपारी दिली होती, हे सगळ्यांना जर मी सांगायला नको हवं असेल तर मला माझे पैसे मिळवून द्यायचे. तनया म्हणते, पण तुम्ही मला का फोन करतायत, माझी आई देईन ना तुम्हाला पैसे, तिला फोन करा. तो माणूस म्हणतो, तो मुद्दा महत्त्वाचा नाहीये, मला पैसे हवेत बास, नाहीतर तुझ्या आईचं पितळ उघडं पाडायला मी मागे पुढे बघणार नाही, असं बोलून तो फोन कट करतो. तनयाला इकडे खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता धमकीचे फोन विशाखासोबत तिला यायला लागलेले असतात आणि तिचं आणि तिच्या आईचं सत्य सगळ्यांसमोर येणार असतं, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि तिचाच डाव तिच्यावरती उलटलेला असतो. वसुंधराचं सुख हिरावून घेणाऱ्या या तनयाला मात्र असले फोन कॉल्स येत असतात आणि तिचाच आनंद हिरावून घेतला जात असतो. तर मग बघूया आता पुढे तनयाची कशी वाट लागणार आहे ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.